आईच्या गडावर आपण दर्शनाला आलोय. आता वाजले किती?
इथून दर्शन घेऊन आपल्याला पुढे पेनला पण जायचं आहे.
अच्छा, पेणला निघायचंय का?
पेन पेनची खरोशी देवी.
खरोशी देवीची. आता दर्शनाला आपल्याला किती, आता कमीत कमी किती वेळ लागतोय?
आता दर्शनाला जवळजवळ कमसे कम अडीच तीन तास लागतील.
आणि आता आम्ही चाललो शॉर्टकटमध्ये, कारण गर्दी खूप आहे. तर बघूया आता शॉर्टकटमध्ये आम्हाला दर्शन होतंय का.
तुम्ही आले, तुमचा आभार. तुमच्यामुळे आम्ही देवीची महिमा वाढलेली आहे.
मित्रांनो, आलोय आपण केलंबा देवीच्या दर्शनाला, तुम्ही बघू शकता.
D J Pamya in the mix, mix.
सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा, सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा नाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा.
तर मित्रांनो, आता आम्ही गाडी पार्किंग केलंय. तर आता आज आमचं शेड्यूल आहे ना, आमचे मोठे साडो आहेत त्यांनी केलेलं आहे. आज आपला काय का- कार्यक्रम असणार? आज आईच्या गडावर आपण दर्शनाला आलोय. आता वाजले किती?
इथून दर्शन घेऊन आपल्याला पुढे पेनला पण जायचं आहे.
अच्छा, पेणला निघायचंय का?
पेन पेनची खरोशी देवी.
खरोशी देवीची.
बघू जसं होईल तसं आपण दर्शन घेऊन जायचं आहे.
चला तर आज मित्रांनो, अं, मला असं वाटतंय आज अं, चौथी माल आहे आणि तीन दर्शन आपल्याला नक्की या व्हिडिओ मार्फत होणार आहे. तर अं, चला आता आपण कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय केलंबा देवीच्या दर्शनाला खरोशी येते आणि तुम्ही बघू शकता एवढी गर्दी. हा आहे द्वार श्री केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वारात खरोशी येते. तर आता आपण अं, केलंबा देवीचं दर्शन घेतो आहोत इथे. तर चला तुम्ही आमच्या बरोबर दर्शनाला या.
D J Pamya in the mix, mix.
मावशी, आज गर्दी जास्त आहे का आता पुढे गर्दी होईल? संध्याकाळची गर्दी ना? नऊ दिवस एवढा जल्लोष असतो इथे ना, तर आपला आता डीजे वन चालू असेल, आपल्याला ते बघायला भेटेल. तर असंच एन्जॉय करूया आपण. मित्रांनो, बघू शकता आपली गावरान केलंबा देवीच्या यात्रेला तुम्ही बघू शकता ही अशी जत्रा आहे. जत्रा दरवर्षी इथे मोठी जत्रा भरते. आता आपण पहिले दर्शन करूया. आता अशा आपण जातो तेव्हा अशा आपल्या पायऱ्या दिसतात चालत जायला. आता मंदिराच्या परिसरात आपण आलोय. हा हो.
मित्रांनो, आता आपण आलोय केलंबा देवीच्या दर्शनासाठी, पण इथे बघू शकता एवढी गर्दी आहे ना, तुम्ही बघू शकता पूर्ण सर्व माहोल आहे ना, दाखवतो एवढी गर्दी आणि खूप चांगलं नियोजन आहे. तुम्ही बघू शकता येण्यासाठी एक वेगळी लाईन, जाण्यासाठी एक वेगळी लाईन. केलंबा देवीचे सेवक आहेत इथे बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे थोडी आपण माहिती घेऊया. तर आजची गर्दी काय आहे?
चौथी माळ आहे तरी पण भरपूर गर्दी आहे आजची. हा, भरपूर गर्दी आहे.
तरी आता दर्शनाला आपल्याला किती, आता कमीत कमी किती वेळ लागतो?
आता दर्शनाला जवळजवळ कमसे कम अडीच तीन तास लागतील आता.
गावकीचा कसा मान आहे?
म्हणजे तीन दक्षिणी आहेत आमच्या, तीन दक्षिणेला एक एक वर्षाला एक एक पाली जातो, एक एक मान.
तर धन्यवाद, तुम्ही सेवा देता आईच्या चरणी, तर तुम्हाला तुमचे मनपूर्वक धन्यवाद. हा मित्रांनो, बघू शकता प्युअर गाव, आमचा नवी मुंबई पण असाच होता एकेकाली. तर मित्रांनो असं आहे आणि आता आम्ही चाललो शॉर्टकटमध्ये, कारण गर्दी खूप आहे. तर बघूया आता शॉर्टकटमध्ये आम्हाला दर्शन होतंय का. चला
D J Pamya in the mix.
मित्रांनो, आज जो खरोशी गाव आहे बघू शकता नॅचरली, आणि हे आता या पायऱ्या आहेत ना, हा शॉर्टकट रस्ता आहे. तर आपण आता या मार्गानेच पुढे चाललोय. मित्रांनो, गावचा परिसर आहे ना खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. केलंबा देवी इच्छा पुरी करणार आहे जस्मिन, आज बघू शकता अनुवाणी चाललात, अनुवाणी. आज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा असतील देवीला बोलून टाका, काय राहिले नाही पाहिजे. तर नसाल ना तर एकदा तरी या नवरात्रीमध्ये भेट द्या, कारण गावचा जो परिसर आहे ना खूप बघण्यासारखा आहे आणि शांती, आणि जो नऊ दिवस जो जल्लोष असतो आईचा तो आपल्याला बघायला भेटतो. आणि हा जो डीजे असतो ना तो आज आपण आस्वाद घेणार आहोत. तर चला आता आईच्या दर्शनाला.
D J Pamya in the
मित्रांनो, आलोय आपण केलंबा देवीच्या दर्शनाला, तुम्ही बघू शकता.
सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा, सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा. केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा नाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवाईची पालुकी मिरवा.
तर मित्रांनो, आपले गणपत दादा आहेत. गणपत दादाने आज आपल्याला दर्शन खूप मनोभाव घडवलं. दादा धन्यवाद तुमचे.
नंतर तुम्ही आला, तुमचा आभार. तुमच्यामुळे आम्ही देवीची महिमा वाढलेली आहे, असं काय नाही, चांगली गोष्ट आहे. असं.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर तुम्ही चॅनल नवीन असेल चॅनल लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर अशी कंटिन्यू राहा व्हिडिओवर. चला मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही चहाचं वाटप इथे विनामूल्य सर्व असतं. तुम्ही बघू शकता सर्व घरची माणसं आहेत, अशी तुम्हाला सेवा देता इथे. कोणी आलो की नाही इथे, कोणी परका असो कोणी असो, तुम्हाला चहा नाश्त्याची इथे ही मोफत व्यवस्था असते नऊ दिवस. तर खरोशी ग्रामस्थांचे आपण या व्हिडिओमार्फत आभारी आहोत की एवढी चांगली तुम्ही येणारे भाविकांना सेवा देता, त्याबद्दल तुमचे आम्ही खूप मनपूर्वक आभार मानतो. तर तुमची सेवा अशीच निरंतर घडू दे ही केलंबा देवी आम्ही चरणी प्रार्थना करतो. अ, सानपाडा गाव. हा, तर खूपच चांगली सेवा असते इथे. तुम्ही दरवर्षी आम्ही येतो आणि इथे ना आता तुम्ही बघू शकता एवढा क्राऊड खरंच.
गोविंद Dinesh Patil सानपाडा दोनशे रुपये देणगी घेतले. ग्रामस्थ मंडळाचे आभार.
मान देवाला आगरी कोलियान येतोय गोना ठेवा.
चला
मान देवाला आगरी कोलियान येतोय गोना ठेवा.
तसेच भूषण गायकर, भूषण गायकर यांना शंभर रुपये देणगी आलेली आहे.
केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा.
डीजे लावता डीजे चालू आहे.
केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा.
तर मित्रांनो, आपण आता आहोत जिते गावात आणि आमचे साडू आहेत मोठे, त्यांचे मित्र आहे, यांच्या ओळखीवर केलंबा देवीचं दर्शन झाला. तर तर असं सहकार्य राहू द्या. तर मित्रांनो, चला आता आपण आता परतीचा प्रवास करूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आणि कमेंट नक्की करा. आई मुलीचा उदो पहिले एकवीरचा उदो उदो. चला, तुम्हाला सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.